मी पण याच्यामध्ये दिसत नाही आहे आणि माझी हाईट जवळपास 5.5 फुटाच्या वर आहे. हे पानामुळे आणि स्टंपाची जाडी, साईज आणि हे पानामुळे मला येतात ना, हे बघू शकता. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, हे बघा, माऊली कृषी सेवा केंद्र नियोजनाबद्दल ही हळद आहे. याची वाढ पण बघा खूप जास्त झालेली आहे, मला चालता पण येत नाही याच्यामध्ये. आणि पूर्ण तुम्ही बुडापासून शेंड्यापर्यंत पाहिली ती एक सारखी हळद आहे अशी. हे बघू शकता, हे बघा, हे बघा. शेतकरी मित्रांनो, नियोजन व्यवस्थित असेल तर खूप जबरदस्त रिझल्ट मिळतो आणि त्या रिझल्टचा फायदा असा होतो, म्हणजे खाली फुटवे बघितले तर 5-5 6-6 फुटवे आहेत आणि नियोजन बघितलं तर एकच नंबर, एकच नंबर हळद बघा. उमरखेड तालुक्यात आणि यवतमाळ जिल्ह्यात मी तरी म्हणतो एकच नंबर हळद आहे. हे बघा, हे बघा, एकच नंबर, एकच नंबर हळद आहे बघा. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून नियोजन जर तुम्ही घेतलं आणि शेतकरी जर खर्चाकडे बघत नसेल आणि उत्पन्न जर मजबूत जर काढत असेल तर नियोजन फक्त माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. हे बघू शकता, हे बघा, पूर्ण एक सारखा प्लॉट आहे आणि जवळपास किती एकरचा प्लॉट आहे? 2 एकरचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, सारखा प्लॉट आहे 2 एकरचा. हे बघू शकता, एकच नंबर. या हळदीमध्ये आपल्याला आतून काहीच बघता आलं नाही आणि त्याच्यामुळं मी हा साईडला व्हिडिओ घेत आहे की तुम्हाला जर फुटवे बघायचे असतील तर इथून मी तुम्हाला स्पष्टपणे फुटवे दाखवू शकतो, कारण आतमध्ये जर गेलं तर आतमध्ये मला उभं पण राहत नाही आणि मी पण दिसणार नाही आणि हळद पण दिसणार नाही. शेतकरी मित्रांनो, नियोजन जर व्यवस्थित असलं, पहिलं ॲप्लिकेशन लावता वेळेस, दुसरं ॲप्लिकेशन 60व्या दिवशी, तिसरं ॲप्लिकेशन 120व्या दिवशी आणि मधातले जे पण काही निविष्ट आहेत ते तुम्हाला ॲप्लिकेशन मी सांगितलेले आहे. त्याच्यासोबत NPK कन्सर्शिया नंबर 2ला प्रोबियान, नंबर 3ला मायक्रोरायझा जीवाणू म्हणजे आपला रुटांझा आणि तिसऱ्या नंबरला सल्फर थायग्रीन नावाचं 90% सल्फर 3 किलो, त्याच्यानंतर 1448, त्याच्यानंतर मिंगल मायक्रोन्यूट्रन मिंगल 2 किलो. हे तुमचे 2 जैविक ॲप्लिकेशन ज्यांना खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्टेप वाईज सुपर न्यूट्रीचार्ज कॉन्केर कंपनीची, त्याच्यानंतर 1448 किंवा 1261 किंवा 10 आपलं 10 60 10 आणि ह्या जर 2-3 गोष्टी तुम्ही व्यवस्थित जर केल्या आणि सल्फर तुम्हाला सांगतो टोटल जवळपास 6 किलो आपल्याला लागत असते सुरुवातीच्या ॲप्लिकेशनमध्ये, दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये द्यायचं आणि तिसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये म्हणजे 60 दिवस झाले की तुम्हाला थायग्रीन 3 किलो, सुपर न्यूट्रीचार्ज can 4 kilo, त्याच्यासोबत 1448 हे जर ॲप्लिकेशन दिलं तर तुम्हाला सांगतो रिझल्ट हे बघा असा रिझल्ट आहे. आणि कारण आतमधून आपल्याला काही दिसत नाही, तुम्ही पूर्ण बघू शकता एकसारखा. हे बघा, हे बघा फुटवे, हे बघा, हे बघा, म्हणजे हा आता हा जो मेन स्टंप आहे याला हे 1 2 3 4 फुटवे आहेत. 4 फुटवे असे आहेत, पण तुम्हाला सांगतो कमीत कमी 4 किलो ते हळद याला निघेल. हे बघू शकता, हे बघू शकता आतमध्ये बघा, हे बघा फुटवे 1 1 2 3 4 5 फुटे आहेत आतमध्ये. हे बघा, हे बघा, हे बघू शकता किती जबरदस्त प्लॉट डेव्हलप झालेला आहे. बघा बघा बघा, हा बघा, हा बघा, म्हणजे पूर्ण तुम्ही जर बघितला तर फुटवे म्हणजे फुटवेच आहेत. शेतकरी मित्रांनो, नियोजन म्हणजे नियोजनच पाहिजे आणि उत्पन्न म्हणजे उत्पन्नच होते. आता महत्त्वाचं म्हणजे आतून आपण दाखवू शकतो नाही, त्यामुळे साईडनं तुम्हाला दाखवत आहे. हे बघू शकता, हे बघा, हे बघा, जबरदस्त फुटवे आलेले आहे. झाले का?
त्याच्यासाठी बोलतो. ते लय करू लागले किरकिर. बायकोच्या आले फवारणीला. मग आपलं कोणी पण गेलं नाही तेव्हा जायचं संपेला जायचं कोणी पण येऊन काय करू लढाई केला ती फवारणी करणार
मागवा मागवा, हळद दाखव, हळद दाखव.
हळद घेऊ का रे?
बायको म्हणे बाबा कोणी कोणी येऊ, मी येत नाही, तुम्ही जा आणि बाहेर आता. थंडगार केलं ना.
पुन्हा म्हणत नाही हे हळद असते आणि सुरुवातीला म्हणला
अहो, त्यानं अगोदर उड्या मारल्या.
ते कळाले की
हो.
झालं का ते हळद जे दबली ते आधीच सांगितलं.
मला काय म्हणला नाही तुमच्यासारखी हळद नाही.
दिल्यात नाही.
हो, कारभारा बरोबर किती वाजले हे पाहता हे. आता हे असा कवका असल्यासारखा काय झाला. हे.